जय काडसिद्ध. आपण पाहिलं की सद्गुरूवर विश्वास कसा असतो, कसा असतो, कसा असतो, किती तीव्र असायला पाहिजे. बस, मला काय माहिती नाही, सद्गुरूची आज्ञा प्रमाण. आणि असंच आपण पाहिलं ना कल्याणाच्या संदर्भामध्ये, समर्थ रामदास आणि कल्याण यांच्याबद्दल काय अनेक गोष्टी आहेत, कळलं ना. पण त्या अनेक गोष्टीमधल्या काही गोष्टी आपण पटापट समजून घेत जाऊया. एक दिवशी काय झालं, आता कल्याणा कल्याणाला समर्थ रामदास ओळखून होते ना, त्यांनी काय केलं, एक फांदी अशी विहिरीवर आलेली होती, कळलं की नाही, आणि ती फांदी अशी विहिरीवर होती. समर्थांनी सांगितलं, अरे कल्याणा एक काम कर, ती फांदी तोड, पण ते तोडताना तू उलट बाजूने बस. झालं, कल्याणा गेला, त्यांनी फांदी तोडली आणि उलट बाजूने बस म्हटल्यानंतर फांदी बरोबर तो विहिरीत पडला. आता विहिरीत पडला, फांदी आणि कल्याणा दोन्ही विहिरीमध्ये. आणि अरे एक तास झाला, दोन तास झाला, बराच वेळ निघून झाला, तरी कल्याणा वर येईना, कल्याणाचा पत्ता नाही. आणि मग शेवटी वेणाक्का म्हणाली समर्थांना, अहो स्वामी स्वामी, तो कल्याणा कधीपासून विहिरीत पडलाय हो, त्याला काढा ना बाहेर. आता का अरे अच्छा अच्छा अच्छा, अजून तो विहिरीतच आहे का? मग समर्थ आले विहिरीजवळ आणि त्यांनी कल्याणाला हाक मारली, अरे कल्याणा. आणि असं म्हटल्यानंतर कल्याणा विहिरीमधून बाहेर आला. आता लक्षात घ्या, म्हणजे तीन चार तास निघून गेले होते, कल्याणा विहिरीत होता आणि आता कल्याणा विहिरीतून बाहेर आला. काय झालं होतं नक्की लक्षात घ्या, कारण कल्याणा हा योगीच होता अगोदरच आणि त्याला जलस्तंभिनी विद्या अवगत होती. आता ती जलस्तंभिनी विद्या जी आहे कल्याणाची, समर्थ ओळखून होते. देखो, आत्मज्ञानी महापुरुष सगळं ओळखून असतात आणि त्यांना ती जागी करायची होती. मग आता ती जागी करण्यासाठी आयडिया काय करायची, म्हणून समर्थांनी अशी आयडिया केली. आणि मग कल्याणाला जलस्तंभिनी विद्या अवगत झाली. एक दिवशी असंच झालं, एका डोहामध्ये समर्थांनी उडी मारली. खूप लोकांनी पाहिलं सांगा समर्थांना, आणि समर्थ डोहातच आहेत, समर्थ बाहेरच आले नाही. सगळे म्हणायला लागले, बापरे समर्थ बुडाले, समर्थ बुडाले, समर्थ बुडाले. मग कल्याणा आला तेवढ्यात तिकडे. कल्याणा म्हणलं, समर्थांनी कुठे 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 बुडी मारली? मग त्यांनी सांगितलं, अहो, इथे समर्थ गेले, ते खालीच आलेच नाही अजून वरती. मग कल्याणाने काय केलं, कल्याणाने तिथेच बुडी मारली आणि कल्याणा गेला खाली पाण्यात, आणि पाण्यात जाऊन त्यांनी समर्थांना खांद्यावर घेतलं असं, कळलं ना, दोन्ही पायामध्ये समर्थांच्या डोकं घातलं असं, आणि कल्याणा समर्थांना घेऊन पाण्याबाहेर आला. लक्षात घ्या, जसं समय कल्याणाला जलस्तंभिनी विद्या अवगत होती, समर्थांना पण ती विद्या अवगत होती. त्या समर्थ खाली जाऊन ध्यानाला बसलेले होते, कळलं की नाही? मग बराच वेळ आले नाही म्हणून मग कल्याणानं जाऊन कल्याणा गेला खाली आणि अशा पद्धतीने समर्थांना तो पाण्याच्या वरती घेऊन आला. लक्षात घ्या, म्हणजे जेव्हा आपल्याला आत्मज्ञानी महापुरुष सद्गुरू मिळतात ना, आपल्यामधले सगळे गुण ते जाणतात आणि आपल्याला कशा पद्धतीने प्रबोधन करावं त्या पद्धतीने ते प्रबोधन करत असतात. आणि म्हणून कधी असं म्हणू नका की सद्गुरूंनी ह्याला काय सांगितलं, त्याला काय सांगितलं. बघा, मला ते माहिती नाही, मला काय सांगितलं तेवढंच मला माहिती आहे. कळलं की नाही? म्हणजे सद्गुरू जेव्हा प्रबोधन करतात तेव्हा जेव्हा कधी कधी व्यक्तिशः जर तुम्हाला काही गोष्टी जर त्यांनी सांगितलेल्या असल्या ना, त्या कधीही विसरू नका. फक्त त्या तुमच्यासाठीच असतात आणि तुमच्यासाठी असतात म्हणून त्यांनी ते सांगितलेले असतात आणि त्यामध्ये आपला पूर्ण विकास आहे. बस ह्याच निश्चयाने वाटचाल करायची बस. आणि सद्गुरूंनी जे काय सांगितलंय त्याच्यावर अगदी पूर्ण विश्वास, पूर्ण विश्वास. म्हणून मला आता खूप जण विचारतात ना, इकडे मी उत्तराखंडामध्ये आले ना, बाबा अहो तुम्ही ह्यांना भेटलात का, त्यांना भेटलात का, त्यांना, बाबा मला काय माहिती नाहीये, मी कुठल्याही कुठल्याही महाराजांना भेटायला गेलेला नाहीये. मला एकच माहिती आहेत महाराज, आणि ते म्हणजे माझी आई काडसिद्धेश्वर महाराज. एक दिवशी आता आठवण झाली, एक दिवशी काय झालं, महाराजांकडे ना बाहेरच्या अशा दुसऱ्या संप्रदायातले काही लोक आले आणि मग महाराजांना काही प्रश्न विचारायला लागले. अर्थात महाराजांनी त्यांना सगळं हे केलं, निःसंशय केलं, पण त्यांनी म्हटलं, कारण ते दुसऱ्या संप्रदायाचे होते ना, काय रे म्हणजे तुमच्या आईने तुम्हाला बरोबर दूध पाजलेलं दिसत नाही, लक्षात घ्या. तर अशी आई आपल्याला मिळालं, आपलं मदभाग्य मदभाग्य. म्हणून आपण एकच करायचं काड. आणि हे मी खास काडसिद्धेश्वर महाराजांचे जे पक्के एकनिष्ठ अनुयायी आहेत, मी हे त्यांच्यासाठी सांगतोय, कायमचं लक्षात ठेवा, कळलं की नाही? इतरांसाठी नाही मी सांगत, हे काडसिद्धेश्वर महाराजांच्या एकनिष्ठ भक्तांसाठी सांगतोय की काडसिद्धेश्वर महाराजांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आचरण करा. आणि मी सुद्धा प्रवचनातून जे जे काय बोलतो, मला जे काय महाराजांनी बोध केलाय त्याचप्रमाणे सांगतो. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.